नमस्कार मैत्रिणींनो, मी अंगणवाडी सेविका जया खाडे, अंगणवाडी genius या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये नवीन व्हर्जननुसार जे नवीन अपडेट आलेलं आहे 20.7, त्यामध्ये CBE कार्यक्रम आणि VHSND यात काय बदल झालेला आहे तो आज बघणार आहेत. तर मैत्रिणींनो, इकडे बघा, होम पेजवरती आलं की इकडे आणखी याला क्लिक करायचं आहे. आणखी याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे बघा, कार्यक्रम याला क्लिक करायचं आहे. कार्यक्रम याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे बघा, CBE कार्यक्रम आणि VHSND. आता आपण CBE कार्यक्रम याला क्लिक करणार आहोत. याला क्लिक केल्याच्या नंतर इकडे बघा, मी CBE कार्यक्रम भरलेला नाही. मी आज तुम्हाला तुमच्यासमोर भरून दाखवणार आहेत, कारण नवीन अपडेटनुसार यात बदल झालेला आहे. आणि हे बघा तारीख, इथे आता आपण तारीख टाकून घेणार आहोत. तर मी हा कार्यक्रम आजच घेतलेला आहे, त्यामुळे मी इथं आजचीच तारीख घेणार आहे. आणि इथे सिलेक्ट थीम, तर मी गरोदर माता प्रथम नोंदणी दिवस हा कार्यक्रम मी इथे घेतलेला आहे. हे बघा, इथे आता सादर करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली, म्हणजे तुमचं रेकॉर्ड यशस्वीरित्या ॲड करण्यात आलेलं आहे. हे बघा, इथे CBE कार्यक्रमाची तारीख पण आलेली आहे. आता आपण परत पाठीमागे गेलो, परत इकडे हे बघा VHSND, आता ग्राम आरोग्य पोषण दिवस. आणि याला मैत्रिणींनो प्रत्येक महिन्याला हा कार्यक्रम घ्यायचाच आहे. हा CBE कार्यक्रमाव्यतिरिक्त हा कार्यक्रम आहे. CBEमध्ये हा कार्यक्रम घेतो तो वेगळा, परंतु हा कार्यक्रम प्रत्येक महिन्याला एकदा आपल्याला घ्यायचाच आहे. इकडे आपण CBEचे दोन कार्यक्रम महिन्यातून दोनदा आपण हे कार्यक्रम CBE कार्यक्रम घेणार आहोत, परंतु VHSND हा महिन्याला एकदा कार्यक्रम घ्यायचाच आहे आणि तो कार्यक्रम मी माझ्या लसीकरणाच्या दिवशी घेत असते. आपण सुद्धा त्याची एक तारीख ठरवा आणि त्या दिवशी हा कार्यक्रम आपल्याला मोबाईलमध्ये सुद्धा भरायचा आहे. आता आपण याला VHSNDला क्लिक करूया. हे बघा, मी हा कार्यक्रम घेतलेला नाही आणि माझं आज 6 तारखेला लसीकरण झालेलं आहे आणि आज आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे.
हे बघा, इथे मी आजची तारीख घेतली आणि नंबर ऑफ पार्टिसिपेंट किती, त्या बैठकीमध्ये आपली संख्या किती होती ते आज इथे टाकून घेणार आहेत. तर आम्ही आज 12 जणं VHSNDला उपस्थित होतो आणि हे बघा, सादर करा. तर मैत्रिणींनो, हा मी VHSND हा कार्यक्रम भरलेला आहे. आणि CBE कार्यक्रमाविषयी तुम्हाला अजून एक सांगते की CBE कार्यक्रमाची संख्या आहे, उपस्थिती आहे, ती आता आपण भरत होतो पहिली, परंतु जर तुम्ही लेखी रजिस्टर ठेवलेला आहे तर त्या लेखी रजिस्टरमध्ये त्याची संख्या 20 किंवा 21 या दोन ऑप्शनमधूनच संख्या एक घ्यायची आहे. एकूण गरोदर स्तनदा सर्व मिळून एकूण 20 आकडा आला पाहिजे किंवा 21, आणि 21च सह्यासुद्धा त्याच्या आपल्या लेखी रजिस्टरला आपल्याला ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे आपण CBE कार्यक्रम आणि VHSND कार्यक्रम घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मोबाईलमध्ये भरून टाका. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सुरुवातीलासुद्धा होते, परंतु त्यात आता 20.7 या नवीन अपडेटनुसार बदल करण्यात आलेला आहे. बदल काही फारसा अवघड नाही, बदल खूप सोपा आहे. तर अशा प्रकारे माहिती भरून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि मैत्रिणींना लाईक करा, व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवत राहा. धन्यवाद मैत्रिणींनो.